हरे कृष्ण. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. अध्याय चौथा, श्लोक 16वा. किम कर्म किम कर्मेति कवयो अप्यत्र मोहितः तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञात्वा मोक्ष्यसे अशुभत. कर्म काय आणि अकर्म काय आहे याविषयी मोठमोठे पंडित सुद्धा संभ्रमात पडलेले आहेत. त्यामुळे मी तुला कर्माचं खरं स्वरूप सांगतो, ज्याचं ज्ञान झाल्यावर तू पापमुक्त होशील. कर्मणो अपि बोद्धव्यं बोद्धव्यं च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यं गहना कर्मणो गतिः. कर्म, विकर्म आणि अकर्म यांचे स्वरूप समजून घेणे आवश्यक आहे, कारण कर्माची गती अत्यंत गुंतागुंतीची आहे. कर्मण्य कर्म यः पश्येद कर्मणि च कर्म यः स बुद्धिमान मनुष्येषु स युक्तः कृत्स्नकर्म कृत. जो मनुष्य कर्मात अकर्म आणि अकर्मात कर्म पाहतो तो खरा ज्ञानी आहे. तोच सर्व कर्मात यथार्थ पारंगत आहे. यस्य सर्वे समारंभा कामसंकल्पवर्जिताः ज्ञानाग्निदग्धकर्माणं तमाहु पंडितबुधाः. ज्याचे कर्म सर्व इच्छारहित आहेत आणि संकल्परहित असतात आणि ज्याची कर्म ज्ञानाच्या अग्नीत जळून गेली आहेत त्याला ज्ञानी लोक पंडित म्हणतात. त्यक्त्वा कर्मफला संगम नित्यतृप्तो निराश्रयः कर्मण्यभिप्रवृत्तोऽपि नैव किंचित करोति सः. जो कर्मफळाची आसक्ती सोडून कायम समाधानात राहतो आणि कोणावरही अवलंबून नाही राहत, तो कर्म करीत असतानाही खऱ्या अर्थाने काहीही करत नसतो. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्ण.